महाराष्ट्र शासनाच्या वस्त्रोद्योग विभागा वस्त्र वस्त्रोद्योग विभागाला चालना मिळावी याच उद्देशाने महाराष्ट्र राज्य हातमाग सहकारी मर्यादित संघ मुंबई व वस्त्रोद्योग आयुक्तालय महाराष्ट्र राज्य नागपूर यांच्या वतीने जिल्हास्तरीय हातमाग प्रदर्शन व विक्री व भारतीय संस्कृतीचा प्रसार व हातमागचा प्रचार याच उद्देशाने या प्रदर्शन विक्रीचे आयोजन जळगाव शहरातील लेवा बोर्डिंग हॉल येथे सोळा एप्रिल ते तेवीस एप्रिल दरम्यान करण्यात आले असून यामध्ये विविध अशा वाजवी दरात कोसा टसर सिल्क प्रिंटेड साड्या बेडशीट चादरी पिलो कवर्स टॉवेल नॅपकिन वॉल हँगिंग व बरेच काही हँडिक्राफ्ट प्रोडक्ट्स या ठिकाणी उपलब्ध असून जिल्हास्तरीय हातमाग प्रदर्शन व विक्रीचा शुभारंभ आज कार्यक्रमाचे उद्घाटक लेवा एज्युकेशन युनियनचे अध्यक्ष प्राध्यापक वसंत होले यांच्या हस्ते करण्यात आले या कार्यक्रमाप्रसंगी विपणन अधिकारी ज्ञानदेव बाबुडकर मॅनेजर गणेश ठाकूर या कार्यक्रमाचे प्रायोजक विशाल पटेल विदुरा इव्हेंटच्या पायल पारीक आदींची या प्रसंगी उपस्थिती होती जास्तीत जास्त जळगावकर नागरिकांनी या कार्यक्रमाला आपली उपस्थिती नोंदवावी असे आवाहन महाराष्ट्र राज्य हातमाग सहकारी मर्यादित संघ व वस्त्रोद्योग आयुक्तालय महाराष्ट्र राज्य नागपूर यांच्या वतीने करण्यात आले आहे तरी जळगावकर नागरिकांनी या प्रदर्शन विक्रीला आवश्यक भेट द्यावी या प्रदर्शनाचा पत्ता लेवा बोल्डिंग हॉल जी एस ग्राउंड समोर जळगाव या कार्यक्रमाचे या उद्घाटक लेवा एज्युकेशन युनियनचे अध्यक्ष प्राध्यापक वसंत होले विपणन अधिकारी ज्ञानदेव बाभुडकर व प्रायोजक विशाल पटेल यांनी याबाबत अधिक माहिती दिली नेमकं ते काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात राज्य शासनाच्या वस्त्र विभाग विभागातर्फे जिल्हास्तरीय हातमाग प्रदर्शन व विक्रीचं आयोजन या ठिकाणी लेवा भवनात करण्यात आलं आहे या ठिकाणी उद्योगाला चालना मिळावी यासाठी हा अनोखा उपक्रम राज्य शासनातर्फे राबवण्यात येत असतो काय सांगणार बरोबर महाराष्ट्र शासनाचे जे जे उपक्रम आहेत त्यातला हा एक जो उपक्रम आहे वस्त्रोद्योगासाठीचा मला असं वाटतं तो अतिशय एक महत्त्वाचा आहे अशासाठी की हे जे कलाकार आहेत हे जे त्यांच्याजवळ हे जे कौशल्य आहे हे कापड विणण्याचं किंवा डिझाईन बनवण्याचं त्या त्या सगळ्यांना चालना देण्याचं हे काम प्रामुख्याने ते होणार आहे त्यांना उपजीविकेसाठी लागणारा आर्थिक मदत तर मिळणारच आहे पण माझं असं प्रामाणिक मत आहे मित्र हो की आपण या काळामध्ये उन्हाळ्यामध्ये हे कॉटनचे जे वस्त्र तयार के केले जात आहेत ते आपल्या शारीरिकदृष्ट्या अतिशय चांगले असतात आरोग्याच्या दृष्टीने चांगले असतात म्हणून आपण ते खरेदी केले पाहिजे त्यांना चालना मिळाली पाहिजे आणि मला असं दो वाटतं दोन्ही बाजूनी तिचा फायदा झाला पाहिजे ज्यांना गरज आहे त्यांना मिळणं आणि ज्यांना आर्थिक उत्पन्न हवं आहे त्यांना ते मिळणं आणि माझं असं स्पष्ट मत आहे आपण फॉरेनचे जे कपडे वगैरे आपण जे काही वापरतो त्याचा पैसा फॉरेनला जातो परंतु अगदी थोडक्यात का होईना आपण आपल्या अर्थकारणाला देशाच्या थोडाफार का होईना हातभार लावू शकतो याचा एक अतिशय महत्त्वाचा भाग आपल्याला यात आप मिळतो आणि तो व्हायला पाहिजे म्हणून माझी एक विनंती आहे सगळ्यांसाठी की उलट आपण या ठिकाणी या बघा आणि त्या बिचारे ज्यांनी एक बनवलं आहे त्यांचं कौतुक करा त्यांना थोडाफार हातभार लावा आर्थिकदृष्ट्या आणि त्याचा आनंद तुम्ही लुटा तेव्हा सह थँक्यू सर नाव सांगा आपलं माझं नाव प्राध्यापक व कु होले मी सचिव आहे लेवा एज्युकेशनल युनियनचा या संस्थेचा ओके ओके महाराष्ट्र शासन वस्त्रोद्योग विभाग तसेच महाराष्ट्र राज्य हातमाग सहकारी महासंघ मुंबई यांच्यातर्फे जळगाव शहरामध्ये ते दिनांक तेवीसपर्यंत जिल्हास्तरीय हातमाग प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि या प्रदर्शनामध्ये संबंध राज्यामधून जवळपास तीस सहकारी संस्थांनी सहभाग घेतलेला आहे आणि यामध्ये ज्या हातमाग उद्योग क्षेत्रामध्ये ज्या काम करतात सहकारी संस्था त्यांच्या विणकरांच्या रोजगाराचा प्रश्न सुटावा आणि त्यांनी केलेल्या कापड तयार केलेल्या बाजारपेठ उपलब्ध व्हावी या उद्देशाने हे प्रदर्शन आयोजित करण्यात आलेलं आहे आम्ही महाराष्ट्र राज्य हातमाग सहकारी महासंघाचे अधिकारी या निमित्ताने असे जळगावकरांना आवाहन करतो की त्यांनी एकदा तरी या प्रदर्शनामध्ये भेट द्यावी आणि दुर्मिळ हातमागाचं कापड खरेदी करावं अशी आम्ही या प्रदर्शनाच्या आयोजकच्या वतीने सर्वांना विनंती करतो धन्यवाद नमस्कार मी महाराष्ट्र राज्य हातमाग महामंडळाचे अधिकारी डी डब्ल्यू बाभोळकर विपणन अधिकारी म्हणून या ठिकाणी बोलतो जय कृष्ण ये एक्झिबिशन जो महाराष्ट्र हातमाग हम हँडलूम हँडिक्राफ्ट व हम प्रिंटिंग की लेकर उनको जो सपोर्ट मिले आजकल जो ऑनलाइन का टाइम आ जाए तो सब लोग ऑनलाइन अपना खरीदी करते हैं सब ऑर्डर देते और कपड़ा देखते नहीं हैं और वो कपड़ा मशीन मेड रहता है जो अपना हैंडलूम हैंडी क्राफ्ट है वो हाथ से बनाए हुए कपड़े के लिए उनको प्रोत्साहन देने के लिए ये गवर्नमेंट एग्जिबिशंस क्रिएट करते हैं और हम ये एग्जिबिशंस ऑर्गेनाइज के लिए हेल्प करते हैं तो हमारा बेसिक काम यह है कि हम स्टॉल वाले को अच्छे से सब अरेंजमेंट करके दें स्टॉल वाले अपना अच्छे से सेलिंग से करें उनका जो कपड़ा है वो हर अलग अलग लोकेशन पे फेमस हो और उनको भी एक अच्छा प्रोत्साहन मिले जिस तरह से देखा जाए आत्मा जो व्यवसाय राज्य महाराष्ट्र राज्य में बहुत ते, बड़े पैमाने पे किया जाता है जिस तरह से देखा है उनको चालना नहीं मिलती है इस तरह से आपने जो एग्जीबिशन लिया है ये इसके मतलब क्या कहना चाहेंगे इसके बारे में पहले तो मैं बताना चाहूँगा हमने ये सिक्स टू सेवन लोकेशन्स पे किया है हमारे लास्ट फोर लोकेशन ये थे कंकावली था सावंतवाड़ी था नासिक था ये फोर्थ लोकेशन चंदगाँव है हमने कल्याण भी किया है डोंबी वाली भी किया है तो ये हमारा लास्ट लोकेशन है और इसका एम यही है कि हम ये जो स्टॉल्स वाले हैं वो नागपुर सोलापुर अलग अलग लोकेशन से आते हैं तो उनके आ, उनको एक अच्छा ग्राउंड मिले अपना प्रोडक्ट सेल करने के लिए और अपना प्रोडक्ट शोकेस करने के लिए यही हमारा एम है इसमें क्या क्या वराइटीज़ उपलब्ध है इसमें आप साड़ीज़ देख सकते हो टॉवेल्स है हाथ माल है फिर अलग अलग कॉटन की साड़ियाँ हैं कुर्ते हैं शर्ट है और बहुत सारी चीज़ें जलगांव के जो युवा है इस तरह से जलगांव के जो तो नागरिक हैं, उनको तो क्या आह्वान करना चाहेंगे आप? हम यही जलगांव के नागरिकों को ये बताना चाहेंगे कि आप ज़्यादा से ज़्यादा पैमाने इधर आएँ और ये जो भी हमारा अरेंजमेंट है और हमारा जो भी आत्मा एग्जिबिशन है उसको अच्छे से देखें उनको जो अच्छा लगे वो शॉपिंग करें और इससे प्रोत्साहन मिलेगा हमारे स्टॉल वाले को प्लस हमें गवर्नमेंट में भी और हमारा होगा कि हम गवर्नमेंट को भी और कुछ कहेंगे कि और एग्जिबिशंस करें जिससे कि सबका अच्छा हो स्टॉल लगे हैं इधर थर्टी स्टॉल्स लगे हैं हेलो गाइस प्लीज़ लाइक कमेंट एंड सब्सक्राइब आवर चैनल